संसदेत जनतेच्या न्याय हक्काचे प्रश्न मांडताना द्वेषपूर्ण भावनेतून इंडिया आघाडी घटक पक्षातील खासदारांचे निलंबन करण्यात आल्याचा निषेध व्यक्त करून निलंबित खासदारांचे निलंबन रद्द करावे अशी मागणी करीत राष्ट्रपतींना शिरपूर येथे प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी प्रमोद भामरे यांच्यामार्फत शुक्रवारी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव गट, भाकप, भारतीय किसान सभा आदी इंडिया आघाडीचे घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
इंडिया आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती साहेबांना, ज्या आपल्या राष्ट्रपती आहेत, यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा मुख्य मुद्दा म्हणजे असा, लोकशाही जिवंत राहील का नाही राहील? कारण लोकशाहीच्या माध्यमातून ज्या ज्या 147 खासदारांनी प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, त्या 147 खासदारांना जर निलंबित केलं जात असेल तर कुठेतरी तुम्हाला हुकुमशाही रुजवायची आहे, हुकुमशाही पद्धतीने काम करायचं आहे, विरोधात कोणीही बोलू नये, विरोधक राहूच नये, या पद्धतीचं जर वागणं असेल आणि या पद्धतीने जर खासदारांचं निलंबन होत असेल तर येणाऱ्या काळात आपल्या भारताची लोकशाही ही संपुष्टात येईल असे संकेत या माध्यमातून दिसत आहेत आणि याचा तीव्र निषेध आम्ही शिवसेनेतर्फे तर करतच आहोत, पण इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व शिरपूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कम्युनिस्ट पार्टी, शेतकरी आघाडी, जे जे काही इंडिया आघाडीमध्ये असणारे घटक पक्ष आहेत, या सर्वांच्या वतीने आज राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही या दडपशाहीचा तीव्र निषेध व्यक्त करतो.